नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मस्त jhanjhnit अशी कांद्या टोमॅटोची आमटी शेअर करणार आहे. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. मध्यम आकाराच्या म्हणजे आपण पोहे खायची जे चमचा असतो का त्या चमच्याने चार चमचे इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ चार दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. मुगाच्या डाळीमध्ये थोडीशी मसुराची डाळ मिक्स झालेली आहे, काहीतरी थोडेच दाणे. तर आता इथं मध्यम आकाराचे दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. मोठे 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 असे कांदा टोमॅटोचे पीस मी इथं करून घेतलेले आहेत. आता टोमॅटो कांदा टाकून घेतल्यानंतर सोबत मी दोन तीन हिरव्या मिरच्या देखील याच्यात टाकून घेणार आहे. बऱ्याचदा काय होतं की उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला कोणतीही भाजी केली ना तर बिलकुलच भाजी खायचं मन होत नाही आणि सगळ्यांचाच कानाडोळा असतो आणि एकतर जेवणच करू वाटत नाही उन्हाळ्यामध्ये. तर अशा वेळेला तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करू शकता. मस्त गरम गरम आमटी आणि पांढरा वाफलता भात, भातासोबत ही आमटी खायला खूप भारी लागते. चला मग रेसिपीला पुढे घेऊन जाऊयात. तर आता इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि एक तेलाची धार टाकून घेतली. सोबतच इथं मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं आणि आणि सोबत थोडेसे याच्यात ना आपले डेली रुटीनचे जे मसाले असतात ना, ज्याच्यामध्ये हळद पावडर, सोबतच लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, या या सर्व पावडरी इथं ज्यावेळेस आता आपण हे कांदा टोमॅटो शिजत घालत आहोत त्यावेळेसच टाकून घ्यायच्या आहेत. तर इथं मी अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच एक चमचा धन्याची पावडर आणि आता लावलं होतं कुकरचं झाकण. आता कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आणि लो टू मिडियम गॅसवर तीन कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप जास्त गरज नाही, फक्त तीन शिट्ट्यामध्ये डाळ, टोमॅटो, कांदा वगैरे मस्त स्मूथ असा शिजून तयार होतो, जसा की आपल्याला आमटी बनवण्यासाठी हवा आहे त्या पद्धतीने. आता कुकर मी दिला ठेवून गॅसवर. तर मी आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ काढून घ्यायची, हलका कुकर थंड करायचा, नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपला मस्त असा म्हणजे मस्त असे आमटीचा पेस्ट तयार झालेला आहे. कांदा, टोमॅटो, डाळ वगैरे मस्त छान शिजून तयार झालेली आहे.
तर आपल्याला एक वेळेस छान डाळ मिक्स करून घ्यायची आणि जे पावभाजीचं मॅशर असतंय ना त्या मॅशरनी ही डाळ मिक्स करून मॅश करून घ्यायची, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे छान बारीक होऊन जातं. चमच्याने ते एवढं व्यवस्थित बारीक होत नाही, मॅशरनी सर्व जिन्नस छान एकजीव होऊन जातात. तर इथं मस्त असं डाळ, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची मी छान मॅशरनी मॅश करून घेतली आणि छान सर्व जिन्नस मस्त अशा एकजीव झालेले आहेत. तर आता आपल्याला आमटीला फोडणी देण्यासाठी घ्यायची आहे. एकदम इझी रेसिपी आहे, पण खायला ना तेवढीच टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये खूप वेळेस मी ही मुगाची आमटी म्हणू शकता किंवा कांदा टोमॅटोची आमटी, कारण कांदा टोमॅटो जास्त टाकलेला असतो म्हणून कांदा टोमॅटोची आमटी असंच आमच्या घरी म्हटलं जातं. सर्व म्हणतात आज कांदा टोमॅटोचीच आमटी कर गं, काहीच खायला खाऊ वाटा नाही, भात आणि आमटी आणि सोबत आपला थोडासा गोड शिरा करत असते मी. तर मस्त असा इथं म्हणजे आपला आमटीचा बेस तयार झालेला आहे, मॅश करून घेतला. आता आपण आमटीला फोडणी द्यायला घेऊयात. तर आमटीला फोडणी देण्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि मुगाची डाळ खायला खूप हेल्दी असते आणि खूप थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये मुगाचं वरण, मुगाचे वेगवेगळे प्रकार खाल्ले ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी असतात. आणि आता आम्ही जिथं राहतो ना, म्हणजे आम्ही इकडे संगमनेर साईडला अकोल्यात राहत आहोत, इथं ना बऱ्याच जाग्यावर देवाचे वगैरे भंडारे केले जातात आणि भंडारे केले ना तर भंडाऱ्यामध्ये स्पेशल इथं ना मुगाच्या डाळीची आमटी असते. ही आमटी मी ना तिथंच खाल्ली आणि मला खूप आवडली आणि ॲक्च्युली मी जाऊन त्या मिस्त्र्याला रेसिपी देखील विचारली होती आणि तेव्हापासून त्याच्या पद्धतीनेच ही आमटी बनवत आहे आणि मस्त तशी ना तशीच लागती. आणि आता इथं आपलं कढाई कढाईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊयात आणि मोहरी छान तडतडली की लगेचच आता इथं आपण बारीक कट केलेला लसण टाकून घेणार आहोत. मस्त लसण, जिरे, मोहरीची फोडणी द्यायची. तुम्हाला हवा असेल तर थोडासा कढीपत्ता देखील टाकू शकता. आणि बऱ्याच जागेवर इथं मिस्त्री थोडीशी आमटीला अद्रक देखील वापरतात, पण मुगाची आमटी लसूण, जिरे आणि मोहरीच्या फोडणीतच खूप भारी लागते, म्हणून मी फक्त लसूण, जिरे आणि मोहरीचीच फोडणी देत आहे. आणि कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे मसाले सर्व अगोदरच आपण शिजतानाच टाकून घेतले होते, म्हणूनच आता मी मसाले टाकणार नाही. तुम्हाला कमी जास्त वाटले तर ह्या स्टेजला तुम्ही आणखीन मसाले ॲड करू शकता. आणि या आमटीला बनवताना मसाले शिजतानाच घालायचे, म्हणजे जी ओरिजिनल टेस्ट आहे ती टेस्ट येते. नाहीतर नॉर्मल डाळ कांदा शिजून नंतर तिखट मिठाची फोडणी दिल्यावर देखील एवढी आमटी ही टेस्ट येत नाही. ज्यावेळेस आपण टोमॅटो कांदा शिजवत ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो आणि डाळ शिजवून घेतो त्यावेळेसच मसाले या आमटीमध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे आमटी खायला खूप भारी लागते. तर इथं तुम्हाला आमटी किती पाहिजे त्याच्या हिशोबाने इथं पाणी टाकून घ्या आणि मीठ कमी जास्त वाटलं तर मीठ देखील वरतून ॲड करू शकता. आमटी छान वाफलली, छान पाच सात मिनिट पाच मिनिट लो टू मिडियम गॅसवर वाफलून घ्यायची. मस्त खळखळून उकळी घेऊन छान लो टू मिडियम गॅसवर दोन मिनिट ठेवून द्यायची आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गरम गरम भातासोबत ही आमटी एन्जॉय करायची आणि भाकरीसोबत ही खूप भारी लागते. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.